नवनीत राणाच्या उमेदवारीला आता सर्व पक्षीय नेत्यांचा विरोध वाढतच चाललेला आहे. सुरुवातीला अडसूळ पिता पुत्रांचा विरोध, त्यानंतर मित्रपक्ष असलेले आमदार बच्चू कडू यांनी थेट जर नवनीत राणा उभ्या राहिल्या तर आम्ही प्रहारचा उमेदवार देऊ अशी भूमिका घेतलेली आहे. आणि काल रात्री अमरावतीचे भाजपचे स्थानिक नेते आणि पदाधिकाऱ्यांनी थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली आणि त्यांनी मागणी केलेली आहे की नवनीत राणाला उमेदवारी देऊ नये, भाजपमधूनच उमेदवारी द्यावी, भाजपचे जे कोणी असेल नेते त्यांनाच उमेदवारीची मागणी आहे. यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत Pravin Pote Patil, आपण त्यांच्याशी बोलूया. नवनीत राणाच्या उमेदवाराला विरोध तर सगळेच करताय, परंतु आता थेट तुम्ही मुख्यमंत्र्यांनाच भेटले तर काय प्रतिसाद मिळाला आणि काय चर्चा झाली?
नाही, एक मी अमरावती जिल्ह्याचा एक आमदार आणि त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष या नात्याने मला सगळ्या लोकांनी फोर्सफुली सांगितलं की आपण जाऊन आपल्या नेते आहेत देवेंद्र फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे आपण आपली व्यथा मांडली पाहिजे. कारण सगळ्यांचं असं मत आहे की आज त्याच्यामध्ये आमच्यासोबत असणारे किरण पातुरकर होते, रविभाऊ खांडेकर होते, किरणताई महल्ले, निवेदिता चौधरी होते, जयंतराव डेहनकर, शिवराय कुलकर्णी, दिनेश सूर्यवंशी, तुषार भारतीय, चेतन गावंडे, चेतन पवार, करेसिया, 17-18 लोक आपण या ठिकाणी आम्ही गेलो होतो. आणि सगळ्यांचा विचार एकच होता की भारतीय जनता पार्टीच्या कोरमधला कुठलाही माणूस दिला पाहिजे आणि कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या कोर व्यक्तीला जर आपण सिंदूर जर लावला तर यावेळेस नरेंद्रभाई मोदी यांच्या नावावरती कुठलाही व्यक्ती निवडून येऊ शकतो. प्रामुख्याने यांची भूमिका होती. किंवा का आपण कोर लोकांना आपण सपोर्ट केला नाही पाहिजे का? कोर व्यक्तींना कधी कधी समोर आणायचं आहे की ज्या लोकांनी 15-15, 20-20 वर्ष, 25-25 वर्ष, 40 वर्ष जीवनातले भारतीय जनता पार्टीला दिले आहे, तर आपण जाऊन आपली व्यथा मांडली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही काल आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आणि बावनकुळे साहेबांकडे जाऊन चर्चा केली. पण प्रामुख्याने मी तुम्हाला एक सांगतो की आजच्या स्थितीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीने कुठल्याही उमेदवाराला हो म्हटलं गेलेलं नाही आहे. याच्यामध्ये राहिला प्रश्न की नवनीत राणाचा जो प्रश्न आपण या ठिकाणी उपस्थित केला की आजही भारतीय जनता पार्टीने कुठल्याही परिस्थितीत नवनीत राणाचं नाव घेतलेलं नाही. फक्त मी अध्यक्ष आणि आमची सगळी असलेली ही पदाधिकारी जे आहेत यांची व्यथा मांडण्याच्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी गेलो. आमचा कुठल्या गोष्टीला आम्ही विरोध करत नाही, कारण शेवटी आमचं काय, आम्ही नेते जे म्हणतात आम्ही त्या पद्धतीने चालतो. मधल्या काळात आपण जर पाहिलं असतं मला त्याने मी त्याला काय जे बोलायचं, ज्याने ज्या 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 पद्धतीने आमच्या पदाधिकाऱ्यांबद्दल काही वेगवेगळ्या भूमिका मांडल्या किंवा माझ्याबद्दल भूमिका, त्या आम्ही स्पष्टपणे मांडल्या आहे. आणि त्याचप्रमाणे काल आमचे तुषारजी भारती आहेत किंवा शिवरायजी आहेत यांनी प्रामुख्याने आमच्या रवी खांडेकर आहे यांनी प्रामुख्याने त्या ठिकाणी त्यांची भूमिका मांडली किंवा आपल्या लोकांना कोणाला तरी दिलं पाहिजे, आपली लोकं मोठी झाली पाहिजे की ज्या लोकांनी घरच्या शिदोऱ्या आणून भारतीय जनता पार्टी मोठी केलेली आहे त्या लोकांना पण चान्स दिला पाहिजे. प्रामुख्याने हा सगळ्यांची मागणी होती. आज प्रामुख्याने आज कुठेही नवनीत राणांना वगैरे तिकीट दिलेली नाही. पण शेवटी तुम्हाला एक सांगतो की शेवटी आमचा पक्ष जो आहे ज्या पद्धतीने काम करतो त्या आमचा विश्वास आहे. आज जरी नवनीत राणांना विरोध आहे याच्यामध्ये कुठं दुमत नाही. तुम्ही आपण या ठिकाणी सांगितलं अडसूळ साहेबाचा विरोध आहे, बच्चू कडूंचा विरोध, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्यामध्ये आम्ही काही बोलणार नाही. परंतु आम्ही निश्चितपणे सांगू शकतो की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने कुठल्याही गोट्याला सिंदूर जर लावला तर आम्ही प्रामुख्याने निवडून आणू शकतो. आता राहिला प्रश्न की आमचा त्यांचा विरोध आहे का? आपण एका गावामध्ये राहतो, एका गावात असल्यामुळे आपण कोणाला विरोध करत नाही. प्रामुख्याने ज्या वेळेस इलेक्शन राजकारण राहते त्या पद्धतीने तो विरोध होतो. याच्या आधीसुद्धा मला ना रवीने मला बोलावलं होतं की तुम्ही चहा प्यायला आला. आज आपल्या माध्यमातून सुद्धा त्यालाही सांगतो, नवनीतला भाभीला सुद्धा सांगतो की तुम्ही आमच्याकडे चहा प्यायला या. पण आज त्यांना काही तिकीट दिलेलं नाही आहे, त्यामुळे आम्ही सोबत आहेच, प्रश्नच नाही आहे. परंतु भारतीय जनता पार्टी ज्या दिवशी आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब जो कोणी निर्णय लागेल त्या निर्णयासोबत आम्ही राहू, निश्चित राहू. मी वैयक्तिक अध्यक्ष या नात्याने मला राहणं गरजेचं आहे, हे कुठं दुमत नाही आहे. पण आम्हाला अबकी बार 400 पारसाठी नरेंद्रभाई मोदींच्या या मोठ्या कार्यक्रमासाठी म्हणजे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होण्याच्या दृष्टिकोनातून, या देशाचा इतिहास घडण्याच्या दृष्टिकोनातून, हा देश मोठा लेवलला जाण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला नरेंद्रभाईसाठी हे सगळं काम करणं अत्यंत गरजेचं आहे. पण प्रामुख्याने अजूनही सांगतो, कुठेही नवनीत राणांना आपण किंवा तिकीट दिलेली नाही. तो भारतीय जनता पार्टीचा व्यक्तीच या अमरावती जिल्ह्याचा निवडून येणारा व्यक्ती राहील, एवढं मी तुम्हाला या प्रसंगी सांगू शकतो.
पण भाजपचे कार्यकर्त्यांशी पण आम्ही काही बोललो, त्यांचं म्हणणं आहे की नवनीत राणाला कोणत्याही परिस्थितीमध्ये उमेदवारी देऊ नये, तर यावर काही चर्चा झाली का?
नाही, कसं आहे तुम्हाला सांगतो की आपण जर आता एवढ्या फार वेगवेगळ्या ठिकाणच्या चर्चा, सोलापूरमध्ये जर आपण पाहिलं सिद्धेश्वर महाराज आहेत, त्यांचंसुद्धा जाती प्रमाणपत्राला धरून मोठ्या प्रमाणात चर्चा झाली आणि पार्टीने, भारतीय जनता पार्टीने त्यांची तिकीट नाकारली. त्यांचं आमचे जे हे ज्येष्ठ नेते होते जे आमच्यासोबत काल होते त्यांनी सगळ्यांनी तो सुद्धा विषय घेतला की बा भारतीय जनता पार्टी ही जी आहे निष्ठावंत कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि निष्ठावंत काम करणारी पार्टी आहे, सुसंस्कृत पार्टी आहे. तर यामध्ये ज्या पद्धतीने सोलापूरमध्ये सिद्धेश्वर महाराजांचं तुम्ही त्यांची तिकीट नाकारली, त्या पद्धतीने कदाचित या ठिकाणी जर रिझल्ट असा लागला तर तुम्हाला तसा निर्णय घ्यावा लागेल आणि त्या पद्धतीने पार्टीला काम करावं लागेल. हे प्रामुख्याने सगळ्या नेते मंडळींनी ते सांगितलं. आमचा अजेंडा जो आहे किंवा आमचा लोकांचा, आमच्या कार्यकर्त्यांचा, आमच्या पदाधिकाऱ्यांचा जो अजेंडा आहे तो हाच आहे की यांनी अनेक वेळेस यांनी नवनीत ताईंनी म्हणा, भाभीनी म्हणा किंवा रवीनी ज्या ज्या पद्धतीने आमच्या लोकांवरती वार आहे तो राग आहे, सामूहिक आहे, की तो राग असलाच पाहिजे. पण मला एक सांगा, उद्या काय निर्णय लागतो कोर्टात आहे, आपल्या हाती नाही आहे.
पॉझिटिव्ह लागो, निगेटिव्ह लागो, शेवटी पार्टीनं जो निर्णय घेतला निर्णयासोबत आम्हाला राहणं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला ते प्रामुख्याने तेच सांगितलं की बाबा याच्या आधी त्यांनी सुद्धा मला बोलावलं चहा प्यायला, मी सुद्धा तुमच्या माध्यमातून सांगतो या तू चहा प्यायला, काही प्रॉब्लेम नाही आहे, आम्ही सगळ्यांचं स्वागतच करतो. पण शेवटी पार्टी जो निर्णय घेईल त्या पार्टीसोबत आम्हाला राहणं गरजेचं आहे. लोक काय निर्णय घेतील तो तो पेटीत जाणार आहे, त्यामुळे आम्हाला त्यात काही हे सुखदुःख नाही. पण अबकी बार नरेंद्र मोदींसाठी 400 पार हा नारा आमचा पक्के निश्चितपणे राहील.
तर हे होते Pravin Pote Patil, ज्यांनी काल नागपूरला उपमुख्यमंत्री फडणवीस आणि यांच्या शिष्टमंडळ जे 17 ते 18 लोकांनी भेट घेतली आणि नवनीत राणाचा उमेदवारीवर विरोध केलेला आहे. परंतु पक्षश्रेष्ठी जे निर्णय घेईल त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करू आणि 400 पार असा जो नारा आहे आमचा पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याला आम्ही पूर्ण करू असा विश्वास Pravin Pote Patilने ABP माझाशी बोलताना व्यक्त केली. कॅमेरामॅन अमोल देशमुखचा प्रणय निर्माण, ABP माझा, अमरावती.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.